जत तालुका संख येथील एकाचा संशयास्पद मृत्यू झाला आहे. चंद्रशेखर भीमशा पुजारी वय 55 असे मयताचे नाव आहे. ही घटना बुधवारी दुपारी 2 वाजता उघडकीस आली. याबाबत उमदी पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यू झाल्याची नोंद करण्यात आली आहे. संखपासून 2 किलोमीटर अंतरावर संख मध्यम प्रकल्पाकडे जाणाऱ्या तलाव फाटा रस्ता आहे. मध्यम प्रकल्पाकडे जाणाऱ्या फाट्याच्या वळणावर पूल आहे. पुलाच्या बाजूला तिकोंडी रस्त्याच्या कडेला पुलाजवळ चंद्रशेखरचा उताणा पडलेल्या स्थितीत मृतदेह आढळून आला. मयत चंद्रशेखर पुजारी यांचे करजगी गावाजवळील बंजाळ वस्ती येथे शेती आहे. त्यांची पत्नी, मुलगा सांगलीला राहतात. त्यांच्या 2 मुली गावातच दिल्यात, त्यामुळे ते मुलीकडेच राहतात. सोमवारी आठवडा बाजार असल्याने ते गावात आले होते. त्या रात्री चुलत भावाच्या वस्तीवर होते. मंगळवारी सकाळी चुलत भावाच्या वस्तीवरून गावाकडे जातो म्हणून बाहेर पडले होते. दिवसभर गावातच होते. घटनास्थळी अनेकांना गावात भेटल्याचेही चर्चा केली जात होती. ते मुलीकडे परत आले नाहीत. दुपारी त्यांचा मृतदेह पुलाजवळ आढळून आला. डोक्याला खोल जखम झाली आहे. पायाला खरचटले आहे. पाय काळे पडलेत. त्यांच्या पश्चात पत्नी, मुलगा, सून, 3 विवाहित मुली, जावई आहे. मृतदेह मध्यम प्रकल्प फाट्याच्या पुलाजवळ पडल्याची गावात वाऱ्यासारखी पसरली. संख पोलीस पाटील सुरेश पाटील यांनी दूरध्वनीवरून घटनेची माहिती उमदी पोलीस स्टेशनला दिली. उमदीचे पोलीस निरीक्षक लक्ष्मण खरात यांनी घटनास्थळी भेट दिली. तसेच पोलीस हवालदार रामराव बन्नेनवर व संजय पांढरे यांनी घटनास्थळी येऊन पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी जत ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आला. शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला.